दिखाव्यासाठी आईबापाची पूजा करू नका. मोठे मोठे रडले, मोठे मोठे. छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेकाचा दिवस सकाळी उठलेत, गागाभट्टानं पाणी आणलंय, साता समुद्राचं पाणी गंगासागर सरोवरात टाकले, वरती पहाटे उठले, स्नान केलं, कवड्याच्या माळा गळ्यात घातल्या, जिरेटोप घातला आणि जिरेटोप घातल्याबरोबर जगदंब जगदंब करत मागं सरकले. सूर्याची किरण रायगडावर पडली, पेठा भरलेल्या आहेत, सोन्याची पेठ, धान्याची पेठ, सगळ्या पेठा भरलेल्या आहेत. 4500 राजांना निमंत्रण गेली. राजे निघाले, पण आज दोन्ही डोळ्यातून धारा लागल्यात, कळत नाही थंड वारा आहे म्हणून पाणी येतंय, काय होतंय काही कळेना, डोळे मात्र रडतात. आई साहेब आजारी आहेत म्हणून पाचोडला ठेवलंय, वरती गडावर आणलं नाही. राजे गेले, 32 मनाचं सिंहासन आहे, सिंहासनावर बसले, छत्र चामरं ढाळली, डच हबशी पोर्तुगीज यांनी आणलेले बक्षिस दिली, मराठी मातीला नवरा मिळाला. 5 पातशाया पायाखाली दाबून राजा छत्रपती शिवाजी महाराज झाले. पण जसा सूर्य मावळतीला लागला, ढग डसा रडू यायला लागलं, घोड्याला टाप मारली, पाचोडला आले आणि आईच्या राजमाता जिजाऊ खुर्चीवर बसलेली खिडकीतून पाहते आणि खिडकीतून पाहत असताना निर्विकार पाहते, खिडकीतून निर्विकार. राजांनी घोडा सोडला, तबेलात बांधायला गेला, राजे गेले, जिरेटोप सोन्याचा काढला, सोन्याचा टोप खाली ठेवला आणि आईच्या गुडघ्यात मुंडकं घालून ढस ढसा ढस ढसा रडायला लागले. जिजाऊ आईसाहेबांनी हात फिरवला, राजा बाळा राज्याभिषेकात अडचण आली? नाही महाराज, नाही मासाहेब. बाळा दुखतंय तुझं काही? नाही मासाहेब. मग रडतो का माझा राजा? सोन्याचा दिवस रडतो. आई मी राजा झालो, मराठी मातेला नवरा झालो, सालंकृत छत्रपती झालो, पण हा सोहळा पाहण्यासाठी माझा बाप आणि तुझं कुंकू शहाजी महाराज पाहिजे होते. मला आज आबासाहेबांची आठवण येते. मोठे मोठे रडले, मोठे मोठे रडले. तिथं तुमची आमची काय अवस्था. ज्ञानोबरायासारखा वैराग्यवान पुरुष आईबापासाठी क्षणभर डोळ्यात अश्रू आणतो, बाकी तर लांबची गोष्ट.